तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर मंडळी, इथं बघा होला बसलाय. अंडे येते त्याचे आणि अंडे उबवतंय. ते काच लावली असल्यामुळं, नाहीतर ते उडून गेला असता आता बरोबर.
काय करायला लागली तुम्ही?
अरे, पातीचा कांदा आहे, म्हणजे वला कांदा आहे ताजा आणि त्याच्यावर धार लगेच जाते, सुरीची धार लावून घेते.
हम्म. आज पोहे, आज रविवार म्हणून पोहे का नाही?
हम्म. नाही केलं तर काय होईल रे?
काय ना.
खरं सांग की.
खरं काय नाही.
मला बसून धार लावावं लागेल.
मिरच्या आणि घ्यायला लागल्या काय का?
ये लागले की येते की, त्यांना काय झालं?
गाजराचा हलवा खाऊ करते सांग.
खिचून दे, चल, हात दुखतोय माझा.
बरं, दादाकडं काम आज.
हम्म. सांग दादा.
दादा, गाजराचा हलवा खिसायचे गाजर.
हा, खिसायची ते का?
गाजर खिसायचे. हम्म.
बर बर बर. ते मग कुणाला लय आवडतंय गाजराचा हलवा?
हम्म.
तिकडे दाखव की दादाकडे.
कुणाला लय आवडतो गाजराचा हलवा?
मला.
हा, गाजराचा हलवा ज्याला जास्त आवडतोय त्यांनी गाजर खिसायची.
मला.
हा हा, घ्या, करा, खिसणी घ्या, करा चालू.
कसं काय वाटलं?
कसं काय वाटलं नाही?
कसं काय वाटलं?
कांदा थोड्याच वेळात पोहे होते ते. आज गाजर एवढी शिल्लक आहे ते, त्याचा हलवा करायचा विचार आहे का? करा करा. सकाळ सकाळ कमळांचं दर्शन घ्या. एक मधमाशी आली कमळामध्ये पराग गोळा करायला. पराग, कमळामध्ये मध नसतो पण पराग असते, पराग, पोलन म्हणायचं त्याला. आणि आज आपण भाजी काढायला निघालोय. भाजी कशाची तुम्हाला दाखवतो इथं. ही कसं ओळखायचं ग, पिकायला लागलंय नाही काय, का थोडंसं नरम पडतं? नरम पडल्यावर पाखरं ठेवतेली का ह्याला पिकल्यावर?
आपण सारखं येतोय की इथं.
तरी पण एकदा खात्री करायची. मला तर त्याला कलर आल्यासारखं वाटायला लागले.
कलर आलाय आता.
तर आज करायची कशाची भाजी करायची?
मेथी हाय.
हां, मेथी.
खुडून घेऊ.
चला, मेथीची भाजी करायची. मिरच्यांना पाणी देऊन एकदा मिरच्या तोडल्या तर मिरच्या वाढतेल्या, नाहीतर काय होईल माहिती आहे का? हे भाजी
तीन चार वेळा भाजी खुडून घेतली मेथीची आपण, बघा प्रत्येक वेळेस.
हे घिगडे, कारण बियाला आली भाजी.
येऊ द्या की मग बी.
हा, काय होत नाही ना?
बी येऊ द्या की. काय होतंय त्याला? आपल्या बी घ्यायचंच नाही, फक्त असा शेंडा घ्यायचा.
फक्त शेंडा खोडायचा.
हा, निवडायची बी गरज नाही परत.
हां,
आणि त्याला परत अजून हे होतंय ना. आता ह्याच बी आपल्याला नाही का उपयोग येणार, तुम्ही सांगा बरं.
लय लय येणार लय.
खुडू लागा मला, चला.
खुडू लागायचं.
मग.
इथं भोपळा, तिकडे एक भोपळा, दोन्ही लागले तर पिकाय लागले ते. ही एक भोपळा तिथे एक आहे. आणि मोहरीला मात्र आपल्या भरपूर असं फळ लागले. आपलं एक वर्षाच्या मोहरीचं भागल की का?
हा.
वर्षभराची मोहरी आहे का नाही?
भागते भागते. गेल्या वर्षीच्या अजून आहे.
अजून आहे ना?
हम्म.
तर सगळ्यांनी जेवायला या. जेवणामध्ये मेथीची भाजी, ज्वारीची भाकरी. मेथीची भाजी शरीराला एकदम चांगली असते. मेथीची भाजी खात जावा, कारण की मेथीच्या भाजीमध्ये कमी प्रमाणात असं कडू रस असतो, ते आपल्या शरीराला चांगला असतो. कारल्याची भाजी काय कुणाला खाऊ वाटत नाही, त्यामुळे मेथीची भाजी खात जावा. ही जी सहा रस आहेत, ही सहा रस आपल्या पोटात गेलं पाहिजे. ते त्यातलं खारट, गोड आणि <clears throat> आंबट, तिखट ही तर काय जातच असते. तर बाकीचं जे दोन आहेत, कडू आणि तुरट, ही कमी प्रमाणात जाते. तर त्याच्यामुळं आवळा आहे खाण्यात ठेवत जावा आणि मेथीची भाजी, कारलं हे असलं चांगलं असतं. सोम्याला जरा इकडं बांधलं, सावली बी आहे आणि चरायला बी आहे. इथं खाता जरा आता मंदिर काही ना इकडं बांधलं चरायला. म्हणलं लय दिवस झालं चराय बांधलं नाही. एकच एकच त्यांना खाऊ वाटत नाही. चिंगी बघा कशी खाते वासनवेल. तिला लय आवडतो वासनवेल, झिंदरोट. शेरडासारखी आहे, बऱ्याच वनस्पती खाते. त्याच्यामुळे मला काय काय गोष्टी हिच्या लय आवडते ते. काय झालं, मी सकाळपासून त्यांना म्हणतोय सगळ्यांना की बाबा आज रविवार आहे, रविवार तर ती गोळा करू सगळं आणि तूर करून टाकू. तर माझं कोणी ऐकलं नाही. 3-3:30 वाजेपर्यंत कुणी हल्लंच नाही घरी. मग मी पण काय केलं, गायींना बघितलं, पाणी हे पाजलं, जागा बदलली त्यांची आणि बस घरात बसलो. तर मी घरात तिथं आलो की ती गेली तिकडे गोळा करायला. आता 3-3:30च्या पूर्ण काय काम होणार आहे तुम्ही सांगा मला. हे असं आहे, जाऊ द्या. मी आज तर काय काम करणार नाही. काय काय हो, आज आजचा दिवस वाया गेला. होती लेकरं कामाला तर ती बी गेली. इथनं पुढं बघा कमळं अशी मिटतात, मिटून घेतात. दिवस जसं जसं खाली जाईल तसं. इथं आपल्याला करायचं होतं कमळासाठी, तर हे तसंच राहिले काम, अर्धच राहिले. तर तुरी गोळा करायला आलो आहे आम्ही. म्हणलं तुरी गोळा करावी थोड्या थोड्या. आज काय होत नाही, आज काय होत नाही. सकाळपासून लागलो असतो कामाला तर काय झालं असतं सगळं, पण जाऊ दे. तर हिनं बऱ्यापैकी गोळा करायला चालू केलं मी यायच्या आधीच.
तशी लय लय कामाची आहे बरं का, म्हणजे काम लय करते, फक्त मूड पाहिजे, मूड, कामाचा मूड. मला देते हां, मला फक्त गोळा करून दे, माझे टाकून येतो. चला आता हे टाकून येऊ. हे अशा पद्धतीनं गोळा करायचं चालू आहे आणि इकडं ढीग लावून ठेवतोय आपण. आता आज गोळा करून घेऊ आणि उद्याच्याला मशनीनं करू. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलय नाही गड्या, पाऊल थकलय नाही. बापून येऊ, अरे तुला एक काम लागलं का आता? पोपटा आलेला का? तिथं थांबावं लागलं, अभ्यास कर. ये ये, यायचं असलं तर ये आणि जा लगेच परत. ते आम्ही काम करतोय, ते आलाय बघायला. त्याला बी वाटतं ना आई बाप काम करते ते, कष्ट घेते ते, शिकवते ते आम्हाला, त्याच्यामुळे ते आतमधनं येत असतो बघायला. त्याला मी फक्त एवढंच म्हणलं, बाबा शाळा शिक रे, चांगली मार्क पाड, काहीतरी बन बाबा. ही शेती करायचं असं आहे, शेती करायला, शेती बघायला सगळ्यांना चांगलं वाटतं, शेती करायला कोणाला आवडत नाही, कारण की शेतकऱ्याला काही किंमत नाही, काही किंमतच नाही, हे मात्र खरं आहे. मग काय चालू आहे?
बाई म्हणले इकडे यायचं.
हां, इकडे यायचं आहे हे करायला, गोळा करायला नाही करतो आम्ही, तुम्ही जावा, तुम्ही तिथं बसून अभ्यास करा ते सूर्यफुलापाशी, तेवढंच बी होईल बाबा पुढल्या वर्षी आपल्याला. काय करतो? बसा तिथं. त्यांना म्हणलं होतं आज तुम्ही आम्हाला गोळा करू लागा, तर ती ध्यानात ठेवून आलतं ती, पण नाही करतो आम्ही गोळा, फक्त ती तेवढं बघा हो.
तुरीचं
तूर आता कुठली होती र? ही सकाळ जर काम केलं असतं तर झाली असती तूर. आता लय उशीर झाला, दिवस पाक खाली उकट्या काय आलाय, काय उपयोग आहे इतक्या उशिरा. ध्यान दे तेवढा हो, बस तिथंच हा कालच्या. असा ढीग लागला इथं, तरी अजून राहिले करायचं. एक अर्ध्या तासाचं काम आहे आता, ते उद्याच्याला करू आता. आणि आता जाऊ गायींना बुसकाठी ठेवायचे, वैरण पाणी बघायचे त्यांना. कुठनं जायचं, मधनं का कडन जायचं?
मला इथलं एक टाकू दे.
का ग?
राहिलंय मध्येच राहिलं.
बरं, ही पाठीमागं राहिले ओल्या शेंगा होत्या हिरव्या, त्याच्यामुळे ठेवलेला आता त्या वाळल्या शेंगा. तर एक एक एक.
आता पण उशिरा काढलेला तिकडे एक नाही.
बरं आता हे पाठीमागचं कसं करायचं, परत करायचं का परत काढू निवांत आहे का नाही?
करायचं हाताने, हाताने करायचं.
नाहीतर ह्याच्या पायी मग परत अजून एक दोन दिवस वाया जायचं.
नको नको, हाताने.
करून घेऊ आपलं, आधीच तर उशीर झाला आहे कसा बसा. हे काय अशी झाडं जे हिरव्या शेंगा होत्या ते ठेवली होती, आता हे वाळल्या शेंगा राहू दे, ए करू निवांत त्याला, निवांत काढू त्याला, राहू दे.
हे काय असं ठेवलंय?
काय करतो?
हे काय आणलं गेला त्याचं घाटं सोलायचं आता काम आपल्या दोघाकडे. घाटं सोलून भाजून खायचं, भाजून खायचं लय मस्त लागतं.
भाजून
सोलून नाही, घाट काढू.
घाटं काढायचं रासं आणि तव्यावर भाजायचं मस्तपैकी आणि मग खायचं, लय भारी लागतं.
गाठ काढून. हां. हम्म.
तर एक ताट घेऊन ये, बाहेरच करायचं का आतमध्ये?
कुठं करता तुमच्या मनाने?
आतमध्येच करू, आतमध्ये बाहेर बसू गडीभर आणि जाऊ.
इकडे बघितलं का, दोन बी एका जवळ जवळ पडलं होतं तर त्यांनी कसा तिढा दिला एकमेकांना.
हां हां,
काढ बरं ती निघत नाही आता.
निघतंय की, पण तुटन
तुटणार कुठनं तरी.
तुटणार. आहो निघलं बघ.
हम्म.
ताट आणतो का आपल्याला?
बरं चालतंय, आणतो.
सोलून देऊ. डाळा सोलून घेतलाय आपण, आता भाजून घेऊ आपण. आणि आज तर माझा विचार आहे की आज जेवण नको करायला, आज फक्त डहाळा आणि गाजराचं जर काय बनवलं तर तेवढंच खायचं आणि तेवढ्यावरच बास, कारण जेवण करायची काय आज इच्छा नाही. ती बघून माझी भूकच पळून गेली. तिकडच्या ताटात सुचेता खाते, इथं थोडंसं घेतलं क्षितिजने, तरी भाजून खायला एक नंबर लागतं बरं का, लय मस्त लागतं. ते खाऊ आधी आणि मग तुम्हाला मी सांगतोय कसं लागतंय ते. तिकडं सुचेताने गाजरं घेतली होती खिसायला आणि ही डाळा सोलायला लागली. का ग
खिचडी करायची.
खिचडी कशाची?
डहाळा हुरडा घालून डाळ तांदूळ खिचडी.
होय, भात बनवायचा आहे?
भात.
भारी लागला का?
कांदा, गाजर सगळं टाकून मस्तपैकी.
बापू, अर्धा गाजर खिचू की.
हा, ज्याने गाजर खिसले ते त्यांनाच आज खायला. ऑर्डर सोडा सगळ्यांना येते.
आम्ही
कष्ट काय असतं ते बघा की जरा.
आम्हाला एखादा घास आम्हाला.
काहीच नाही, कष्ट करायचं, कष्ट करायचं.
हा.
गाजर खिसायचं, ज्याने खिसलंय त्यालाच खायला.
तर माझं चालू आहे बघा हे खायचं ढाळा. इतका चवदार लागतो की नावच खाणार, इतका चवदार लागतोय की <laughs> विचारूच नका. आज काय जेवण नाही, जेवणाला सुट्टी आहे. म्हणलं आज सगळा हिरवा चारा खायचा आपण. तर ही सोलून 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 खातोय, त्याची सगळी टरकाली खाली पडलेली. तर ह्यांनी भात बनवायचं चालू केलंय. तर भातासाठी बघा गाजराचं तुकडं केलं, ते आपला डहाळा सोलून घेतलाय. ज्वारीचे एक दोन कणसं सोलून घेतले ते. इकडे घेतली मोहरी, जिरं, ओवा, दालचिनी, बडीशेप आहे का?
नाही, ओवा नाही, बडीशेप आहे. हा, खडा मसाला म्हणायचा त्याला.
दालचिनी, काळे मिरं, लवंग आणि हे तेजपत्ता आणि हे चक्रीफूल आणि हे काय?
हा, स्टार तेच आहे, त्याचं तुकडं झालेत. इकडं हळद, हिंग, तांदूळ धुवून घेतले, डाळ धुवून घेतली मुगाची, कांदा चिरून घेतलाय, मिरची चिरून घेतली, लसूण, मीठ आणि मिरची पावडर.
तर पहिल्यांदा तूप टाकलंय थोडं आणि
आता हे खडं मसाला आणि जिरी मोहरी सगळंच.
भाताचा स्पेशल होणार आहे बरं का, कारण भातामध्ये हे जे पदार्थ आहेत का हे एक्स्ट्रा पडणार आहेत आणि ह्याची चव खिचडी भात.
खिचडी खिचडी म्हणायचं ह्याला.
लसूण टाकला, हे सगळंच.
कांद्याची पात, कांदा, मिरची.
आणि लसणाची पात, कांद्याची पात आहे काय? मला वाटलं लसणाची आहे.
नाही, लसूण टाकला की मी आधी.
टाकलं ना. हे जरा परतून घ्यायचं आणि परत हे टाकून द्यायचं.
थोडीशी हळद, थोडा हिंग, थोडी मिरची पावडर. मिरची टाकली, मिरची पावडर जपूनच.
आणि
आता ही हुरडा, गाजर आणि हरभरा तिन्ही बी हुरडा अवस्थेतच आहे. वाटाणा हे असलं तर अजून टाकायचं.
भात आपला आजचा स्पेशल होणार आहे बरं का.
थोडंसं शेंगदाणा पण टाकायचं.
शेंगदाण्याची गरज नाही बरं का, शेंगदाणा नाही टाकलं तरी चालतंय.
मी नाही टाकणार पण सांगितलं.
हां, आणि आता तांदूळ टाकायचं लगेच का नाही?
टाकायचं की.
हां, ती डाळ पण टाकायची का?
मुगाची डाळ आहे, तुरीची पण चालती.
तांदूळ.
आणि ह्या भाताला तूप थोडंसं जास्त घ्यायचं. तेल तूप ठीक आहे ह्या खिचडीला.
कोणत्या भाताला? ह्या खिचडी भाताला. तर आपली एक नंबर रेसिपी झालेली आहे खिचडी भात. ही भात बऱ्याच जणांनी केला असेल नसेल मला माहीत नाही, पण आपला व्हिडिओ बघून सगळ्यांनी करायचा प्रयत्न करा. काहीतरी थोडंसं वेगळं, जगा वेगळं, आणि ह्यातनं परत जीवनसत्व तुम्हाला मिळणार आहे ते.
आणि ह्याचं प्रमाण घेताना सगळं एक एक वाटी घ्यायचं. तांदूळ एक वाटी असलं तर डाळा पण एक हुरडा, हुरडा एक वाटी, गाजर एक वाटी, हरभऱ्याचा ढाळा एक वाटी, वाटाणा एक वाटी, ओलं शेंगदाणा असलं तर ती पण एक वाटी, सगळं एक एक वाटी प्रमाण घ्यायचं.
सगळं
आता हे आपला मसाला चांगला परतून झालाय, तर चवीपुरतं मीठ आणि शिजण्या एवढं पाणी.
तर भात झालाय का बघू आता. भात झालाय आपला, एक नंबर भात, खिचडी भात म्हणायचा झाला. खायला पण एकदम पौष्टिक मला तर वाटतंय, वाटतंय म्हणजे आहेच, त्यात काही विषय नाही. तर मित्रांनो सगळ्यांनी भात खायला या. आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवू, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त. तर मंडळी आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे की भात एक नंबर झाला आहे, लय मस्त चव झाली भाताची. आणि मला वाटलं होतं काहीतरी बनवते म्हणून ही असंच, पण खरंच लय मस्त झालं आहे. सगळ्यांनी भात खायला या. श्री गुरुदेव दत्त.